दहावीचा पेपर असल्यानं पंधरा वर्षीय मुलानं शाळेतून हॉल तिकीट घेतलं. हॉल तिकीट हातामध्ये पकडले असताना अचानकच पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. विचित्र प्रकारानं मुलाला जीव गमवावा लागलाय. दीपांशु बौद्धची वयवर्ष पंधरा असं मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. ही घटना तुर्भे नाका इथं घडली. अधिकच्या माहितीनुसार तुर्भे एम I D सीतील इंदिरानगरमध्ये राहणारा दीपांशु बौद्धची याची आज शुक्रवारपासून दहावीच्या बोर्डाची परीक्षा सुरू होणार होती. इंदिरानगर येथून हॉल तिकिटाचे प्रिंटआउट काढण्यासाठी दीपांशु सायकलवर तुर्भे नाका इथं जात होता. त्याचा मित्र अल्ताफ ही त्याच्यासोबत होता. फायझर रोडवरून जाताना अमित पॅलेस बार समोर पाठीमागून भरधाव आलेल्या डंपरनं त्याला धडक दिली. यात गंभीर जखमी असलेल्या दीपांशूला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण रात्री उशिरा त्याचा मृत्यू झाला. अपघातानंतर डंपर चालक फरार झाला होता. मात्र तुर्भे एम I D C पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेतलंय. डंपर चालकाविरोधात तुर्भे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. डंपरनं दिलेल्या भीषण धडकेत विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली.